नोटिसा देऊनही कर भरणा न करणाऱ्या मालमत्तांवर महापालिकेची कारवाई. नमस्कार, मनपावृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. कल्याण-डोंबिवली महापालिकेने सातत्याने नोटिसा देऊनही कर भरणा न करणाऱ्या मालमत्तांवर महापालिकेची ही कारवाई आहे. Manpa आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या सूचनेवरून व कर निर्धारण व संकलन विभागाच्या स्वाती देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त संजय कुमार कुमावत व त्यांच्या पथकाने आज दिवसभराच्या थकव्यामुळे ५ दुकाने व एक क्रिटिकल केअर सेंटर सील केले. या कारवाई अंतर्गत डोंबिवली पूर्व नांदिवली रोडवर गोविंद राजाराम पाटील यांच्या ५ दुकानदारांची एकूण 11,37,234 रुपयांची थकबाकी सील करण्यात आली. याशिवाय डोंबिवली पूर्व मानपाडा रोडवर असलेल्या लक्ष्मी निवास येथील क्रिटिकल केअर सेंटरलाही सील ठोकण्यात आले, ज्यांची थकबाकी 7,16,743 रुपये होती.